नमस्कार, मी आमदार किसन कथोरे बोलतोय. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येत्या सव्वीस जून रोजी आहे. आपल्या सर्वांचे परिचित भारतीय जनता पार्टीचे आमदार निरंजन डावखरे हे पुन्हा एकदा आपल्या समोर येत आहेत. एक अभ्यासू नेतृत्व, एक जिव्हाळा, आपुलकी जपणारं नेतृत्व म्हणून निरंजन डावखरे यांच्याकडं प्रत्येक माणूस त्या विचारातून जोडला गेलेला आहे. एक चांगल्या विचाराची विचारधारा ज्या नेतृत्वात असते त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण त्यांना दोन वेळ निवडून दिले. आता तिसऱ्यांदा पुन्हा ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहेत. आपण पदवीधर मतदार आहात, आपल्याला काही सांगण्याची आवश्यकता नाही. पदवीधर जे मतदार आहेत त्यांचे प्रश्न हे फार वेगळ्या पद्धतीने मांडायला सभागृहामध्ये गरज असते आणि त्यामध्ये निरंजन डावखरे हे यशस्वी झालेले आहेत. आपल्याला कल्पना असेल, एक वेगळा स्वभाव हा निरंजन डावखरेंचा आहे. मनापासून प्रेम करणारा एक चांगला उमेदवार आपल्या समोर येत आहे आणि निश्चितपणे माझी आपल्याला हीच विनंती राहील, शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक चांगलं भरीव काम व्हावं. माझं स्वतःच सुद्धा तोच विचार आहे की शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारं नेतृत्व या कोकण परिसरामध्ये उमदं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. त्यांचे विचार शैक्षणिक क्षेत्रातले जर आपण पाहिले तर खूप वेगळ्या विचारातून काम करणारा हा आमदार आपल्यासाठी पुन्हा एकदा हवा. याचसाठी आपण येत्या सव्वीस तारखेला त्यांना पहिल्या पसंतीचं मत द्यावं अशा प्रकारची मी आपल्याला आग्रही विनंती करेन. आपले प्रश्न हे निश्चितपणे सोडवण्यामध्ये ते यशस्वी होतीलच, पण आमच्यासारख्यांचा सगळ्यांचा सदैव पाठिंबा त्यांना आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा त्यांना निश्चितच मानतो तो त्याच विचारातून. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आपले देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सर्वांनी एक विचारातून निरंजन डावखरे यांची उमेदवारी देऊन भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा निवडणूक लढण्याची संधी दिलेली आहे आणि त्याच रूपाने निरंजन डावखरे हे तिसऱ्यांदा आपल्या मतदारसंघातून आपल्या समोर येत आहेत. त्यांना आपण आशीर्वाद रूपी पहिल्या पसंतीचं मत द्यावं अशी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.